नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण पिकलेल्या केळीची बर्फी बनवणार आहोत. बऱ्याचदा केळी घरात शिल्लक राहतात आणि ती काळी पडतात. केळी काळी पडली की ती कोणी खायला तयार होत नाही. मग अशा केळ्यांचं काय करायचं हा प्रश्न पडतो. पण आज आपण पिकलेल्या केळींचा असा पदार्थ बनवणार आहोत की जो तुम्ही केळी आणून आवर्जून बनवाल. चला तर केळीची बर्फी कशी बनवायची ते पाहूया. तर केळीची बर्फी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. सारख्याच वाटीने अर्धी वाटी किसलेला गूळ घेतलेला आहे आणि सारख्याच वाटीने मोजून अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. तर तुमच्या लक्षात आलं असेल की ज्या वाटीने मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने अर्धी वाटी गूळ आणि अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. तर साहित्याचं प्रमाण हे एकाच वाटीने मोजून घ्या, म्हणजे मग आपला पदार्थ एकदम परफेक्ट बनून तयार होईल. त्यानंतर 3 पिकलेली केळी घेतलेली आहेत, 1 चमचा वेलदोडे पूड आणि 2 ते 3 चमचे रवा घेतलेला आहे. तर आता इथे मी एक मोठी वाटी घेते, त्यामध्ये अर्धी वाटी गूळ टाकूया. आता याच वाटीने मोजून मी अर्धी वाटी पाणी गरम करून घेते. तर इथे मी अर्धी वाटी पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता हे गरम पाणी आपण या गुळामध्ये टाकूया आणि हा गूळ गरम पाण्यामध्ये विरघळून घेऊया. तुम्ही थंड पाण्यामध्ये सुद्धा गूळ विरघळून घेऊ शकता, पण गरम पाण्यामध्ये ही प्रोसेस जरा लवकर होते. गूळ पूर्णपणे विरघळून घ्यायचा, याचे खडे बिलकुल शिल्लक ठेवायचे नाहीत. आणि आता गूळ पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळलेला आहे. आता हे पाणी आपण गाळून घेऊया, म्हणजे मग गुळामध्ये जर का काही कचरा असेल तर तो कचरा बाजूला निघून जाईल. आता इथे मी एक प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये ही 3 केळी सोलून घेऊया. यापेक्षाही केळी तुमच्याकडे जर का पिकलेली असतील ती सुद्धा चालतील. आता शिखरणाला जशी आपण केळीचे बारीक तुकडे करून घेतो ना, अगदी त्याच प्रकारे आपल्याला या केळीचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत.
तर या काट्या चमच्याने मी या केळींचे बारीक तुकडे करून अशा पद्धतीने लगदा तयार करून घेतलेला आहे. तर मी इथे 3 केळी घेतलेली आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणखीन केळी यामध्ये ॲड करू शकता. तर पहा, या केळींचा छान असा लगदा बनवून तयार झालेला आहे. आता थोडा वेळ हे आपण साईडला ठेवून देऊया. तर इथे गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन हलकासा गरम झालेला आहे. आता यामध्ये आपण 2 चमचे तूप टाकूया. तुपाच्या ऐवजी तुम्ही डालडा वापरलात तरीही चालेल. तर आता तूप हलकंसं गरम झालेलं आहे. यामध्ये आपण थोडेसे ड्रायफ्रूट सुद्धा वापरूया, म्हणजे मग आपली बर्फी दिसायला पण सुंदर दिसेल आणि पौष्टिक पण बनून तयार होईल. तर इथे मी थोडेसे काजू आणि बदामाचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे आपण थोडेसे परतून घेऊया. ड्रायफ्रूट्स असे तुपामध्ये परतून घेतले की ते छान क्रिस्पी होतात. तर हलकसे सोनेरी रंगावर हे आपण परतून घेऊया. काजू आणि बदाम हलकेसे परतून झालेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया. आता या तुपामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ भाजून घेऊया. गॅसची फ्लेम मंदच ठेवायचे आणि मंद आचेवर हे पीठ हलकंसं गुलाबी रंगावर परतून घेऊया. एकसारखं याला असं हलवून घेऊया, म्हणजे ते खालून करपणार नाही. आणि जसं हे पीठ भाजलं जातं तसं तसं या पिठाचा छान असा सुगंध येत जातो. तर आता 2 ते 3 मिनिटे झालेली आहेत. या पिठासोबतच आपण 2 ते 3 चमचे रवा सुद्धा भाजून घेऊया. गॅसची फ्लेम मंद ठेवायची आणि मंद आचेवर हे गव्हाचं पीठ आणि रवा एकत्र करून छानपैकी आपण भाजून घेऊया. आणि आता बरोबर 8 ते 10 मिनिटे झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता या पिठाचा हलकासा रंग सुद्धा बदललेला आहे आणि पीठ भाजलेल्याचा खूप छान सुगंध येतोय. तर रवा आणि गव्हाचं पीठ छानपैकी आपलं भाजलेलं आहे.
एकसारखं याला मी असं हलवून घेतलं, त्यामुळे ते खालून बिलकुल करपलं नाही. आता यामध्ये हा जो आपण केळीचा लगदा तयार करून घेतला होता ना, तो या पिठामध्ये टाकूया. चांगलं मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम अगदी मंदच ठेवायची आहे आणि मंद आचेवर हा केळीचा लगदा आपण या पिठामध्ये छानपैकी मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मी 2 चमचे तूप आणखीन ॲड करते. तर तुम्ही पाहू शकता केळ गव्हाच्या पिठामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता यामध्ये हे जे गुळाचं पाणी आपण करून घेतलं होतं हे गुळाचं पाणी यामध्ये टाकूया. चांगलं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये हे तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स टाकूया. चमचाभर वेलदोडे पूड, मिक्स करून घेऊया. खूप छान सुगंध येतो या मिश्रणाचा. तर तुम्ही पाहू शकता हे मिश्रण आता पॅन सोडायला लागलेलं आहे आणि पॅन सोडून याचा असा गोळा बनवून तयार होतोय. याचा अर्थ हे मिश्रण आपल्याला बर्फी बनवण्यासाठी अगदी परफेक्ट आहे. आता हे आपण एका प्लेटीमध्ये काढून घेऊया. आता मिश्रण प्लेटीमध्ये ओतण्यापूर्वी प्लेटीला तूप लावून घेऊया आणि हे केळीचं मिश्रण या प्लेटीमध्ये ओतून घेऊया. आता हे मिश्रण असं थापून सेट करून घेऊया. आता हे मिश्रण मी व्यवस्थित असं सेट करून घेतलेलं आहे. बर्फी जेवढी तुम्हाला जाड किंवा थोडीशी पातळ हवी आहे त्या पद्धतीनेच हे मिश्रण असं व्यवस्थित सेट करून घ्यायचंय, थापून घ्यायचंय. बघा किती छानपैकी चमक आलेली आहे या मिश्रणाला. आता यावर थोडेसे काजू आणि बदामाचे काप पण टाकून घेते मी.
हलक्या हाताने प्रेस करून घेते. आता एक तासभर तरी हे मिश्रण आपण असंच ठेवून देऊया, म्हणजे मग ते व्यवस्थित सेट होईल. आणि तासाभराने या मिश्रणाची आपण चाकूने बर्फी कट करून घेऊया. आणि आता बरोबर 1 तास झालेला आहे, आपण बर्फी कट करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित ही बर्फी कट होते. आता यातली आपण एक काढून पाहूया. तर पहा किती सुंदर आपली बर्फी बनवून तयार झालेली आहे आणि चमक सुद्धा या बर्फीला खूप सुंदर आलेली आहे. आता अशाच पद्धतीने आपण सर्व बर्फी काढून घेऊया. हे पहा किती मस्त. सुरुवातीला प्रत्येक बर्फीच्या अशा कडा लूज करून घ्यायच्या आणि त्यानंतरच काढून घ्यायच्या. हे पहा ही सुद्धा बर्फी किती व्यवस्थित निघालेली आहे. आता अशाच पद्धतीने मी सर्व केळीची बर्फी काढून घेते. तर इथे आपली केळीची बर्फी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर ही बर्फी तयार झालेली आहे. खूप टेस्टी आणि हेल्दी अशी ही रेसिपी आहे. तर तुम्ही सुद्धा यापुढे पिकलेली केळी न फेकता अशी केळीची बर्फी नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.